जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ खास ब्रदरवर एडिट केलेला आहे, म्हणजे लाडक्या भावावर. तुम्ही गर्ल्स असेल तर गर्ल्ससुद्धा हा आपल्या भावासाठी एडिट करू शकता, तुम्ही बॉईज असेल तर बॉईजसुद्धा आपल्या भावासाठी एडिट करू शकता आणि जर तुम्ही तुमचा एखादा मित्र असेल तर मित्रासाठी तुम्ही हा व्हिडिओसुद्धा एडिट करू शकता. म्हणजे तुम्ही आपल्या भावासाठी हा व्हिडिओ स्पेशलमध्ये एडिट करू शकता. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. यामध्ये आपण एक नवीन डायलॉग ॲड केलेला आहे आणि त्यामध्ये नवीन इफेक्टसुद्धा ॲड केलेला आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या वरतीच स्क्रीनवर पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि आजची व्हिडिओ जर प्रिय जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चॅनलवर फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, तसेच नवीन बॅनर एडिटिंगसुद्धा शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण जे पुढची व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन पहिले तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत लाईक केले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजची व्हिडिओचा प्रयोग बघूया. लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
तू पळी मी तवा, तू खीर मी रवा.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है. बाय.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक दिलेले आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून Bitmark port link secure port link import करण्यात जर प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनलवर मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही इम्पोर्ट करू शकता. तर इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर समोर मित्रांनो तुम्हाला इथे आठ पॉईंट सव्वीस सेकंदापर्यंत किंवा सत्तावीस सेकंदापर्यंत डबल बीटमार्क पाहायला मिळून जाईल. तर इथपर्यंत आपल्याला इथे स्टार्टपासून इथे टेक्स्ट ॲड करायचे आहे. तर मित्रांनो टेक्स्ट ॲड करायच्या अगोदर आपल्याला ते स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड मी दिलेले आहे, हे बॅकग्राऊंड इथे घ्यायचे आहे आणि हे बॅकग्राऊंड मित्रांनो आपल्याला डबल बीट मार्कपर्यंत इथे वाढून घ्यायचे या तीरवर क्लिक करून. त्यानंतर परत इथे स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे, तिथे आपल्याला टेक्स्ट ॲड करायचं आहे. टेक्स्ट कशा ॲड करायचं तुम्हाला ते मी सांगून देतो. तर बघा पहिली जी टेक्स्ट आहे ते आपल्याला तू पळी अशा बघा ही टेक्स्ट इथे घ्यायची आहे आणि मोर ट्रान्सफर क्लिक करा, झूमवर क्लिक करायची, साईज इथे वाढवायची आहे. त्यानंतर या ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला वरती इथे ॲड करून घ्यायचे, थोडी वरती घ्यायचे म्हणजे सेंटरला ॲड करायचे नाही, थोडी वरती घ्यायचे. या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे. तर पहिली जी आहे तू पळी, त्यानंतर मी तवा ही जी टेक्स्ट आहे ही घ्यायची आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे इथे पहिली लावून घ्यायची वरती आणि जी साईज आहे थोडी वाढवायची आहे आणि या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे दोन टेक्स्ट आपण इथे ॲड केलेला आहे. तर इथून समोर मित्रांनो आपले सॉन्ग ऐकून आपल्याला हे जे सर्व टेक्स्ट आहे तिथे ॲड करत जायचे या डबल बीट मार्कपर्यंत. तर मित्रांनो मी एकदा सर्व जे टेक्स्ट आहे ते ॲड करतो आणि तुम्हाला कशा ॲड करायचे हे परत एकदा सांगून देतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे जे टेक्स्ट इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर पहिली जे टेक्स्ट आहे तू पळी, नंतर मी तवा, तू खीर, मी रवा, तू पेढा, मी खवा आणि नंतर ही जी आहे तू श्वास, याच्या पुढची मी हवा आणि अय तुलाच म्हणते माझ्या लाडक्या भावा, अशा या टेक्स्ट इथे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर डबल बीट मार्कपर्यंत यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे. इथे आपले चार फोटो ॲड करायचे. तर पहिला फोटो घ्यायचा आहे, वर तीन डॉट क्लिक करून फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे, दुसरा फोटो घ्यायचा आहे आणि मित्रांनो या तीरपर्यंत वाढून घ्यायचे म्हणजे बट बीटमार्कपर्यंत. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे, परत एक दुसरा फोटो घ्यायचा आहे, इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. परत मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं आहे आणि चौथा फोटो आपल्या इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचे जे स्वतःचे फोटो इथे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे किंवा दुसऱ्याचे फोटो ॲड करू शकता. त्यानंतर परत स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचे आहे, इथे कलर फिलवर क्लिक करायचे आहे आणि ऑप्शन क्लिक करायचे आहे. व्हाईट कलर खाली घ्यायचं आहे, ब्लॅक कलर वरचा वरती घ्यायचा आहे, अशा प्रकारे व्यवस्थित सेंटरला घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी आपल्याला खाली घ्यायचे म्हणजे अशा प्रकारे व्हाईट कलर थोडा खाली घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे, ब्लॅक कलर आपला पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, व्हाईट कलरवर क्लिक केल्यानंतर इथे हा जो कलर आहे तो आपल्या इथे घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे जो पिवळा कलर आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे, अशा प्रकारे म्हणजे व्यवस्थित दिसून जाईल. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे, ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत त्याचे स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि माझ्या लाडका भावा ही जी टेक्स्ट आहे तिथे घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे खालच्या साईडला इथे ॲड करून घ्यायचे व्यवस्थित. बघा इथे व्यवस्थित इथे लावून घ्यायचे, थोडी साईज इथे कमी करायचे. अशा प्रकारे लावल्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडी बॅग घ्यायचे, ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे, मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आणि मित्रांनो आपल्याला प्लस साईज ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचं, स्टँडिंग सेटिंगवर क्लिक करायचे, म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. परत स्टार्टला यायचे, थोडे बॅग घ्यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचं आहे, वरती तीन डॉट क्लिक करून स्टेज टू कॉम्पिटिशन एरिया क्लिक करायचे, बॉर्डर शॅडो क्लिक करायचे आहे, स्ट्रोक एनेबल क्लिक करून इथे आपल्याला व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि जी लेंथ आपल्याला इथे आठपर्यंत किंवा साडेआठपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचं आहे, कलरवर क्लिक करून हा कलर पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे, म्हणजे आपली बॉर्डर व्यवस्थित ॲड झालेली आहे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे आहे आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो तुम्ही तयार केलेला असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. मी मित्रांनो मी माझ्या चॅनलचा एक लोगो केलेला आहे साधा सिम्पलमध्ये, तुम्ही इथे ॲड करून घेतो, तुम्ही स्वतःचे नावसुद्धा इथे ॲड करू शकता. बा अशा प्रकारे Marathi Tech आहे. तर आपल्याला मोर ट्रान्सपोर्ट क्लिक करून कोणत्याही ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे, मी या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे. तर बा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित ॲड केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला ते बॅग यायचे, बॅक आल्यानंतर सेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचे, म्हणजे आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, तीन डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि इथे बॅक घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे, इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, इथे चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉट क्लिक करून फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे आहे. पुन्हा व्हिडिओ शेवटी यायचे ऑप्शन पुन्हा व्हिडिओवर लावून घ्यायचे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करून ब्लॅक कलर घ्यायचा आहे. त्यानंतर थोडे बॅक घ्यायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे, थोडे बॅक घ्यायचे, बिल्डिंग आणि ऑपसिटीवर क्लिक करायचे आहे आणि खाली लाईटिंग ऑप्शन पाहिजे लाईटिंगवर क्लिक करायचे आणि स्क्रीन करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला इथे सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर जे टेक्स्ट आपण इथे ॲड केलेलं आहे ते टेक्स्टला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर पहिल्या टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं, तीन डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. दुसऱ्या टेक्स्टला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे हे जे टेक्स्ट आहे डबल बिटमार्कपर्यंत तिथपर्यंत आपला हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तीन नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचं आहे, त्यासाठी फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्टवर क्लिक करायचं आहे, तीन डॉट करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घेऊन जायचं आहे. परत बिटमार्क पोलमध्ये जायचं आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर डबल बिटमार्कपर्यंत यायचं आहे आणि जी फोटो आपण इथे चार ॲड केलेले आहेत त्या चारही फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर पहिला फोटो क्लिक करून इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या फोटोला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे, तिसऱ्याला सुद्धा पेस्ट करायचं आहे आणि चौथ्याला सुद्धा पेस्ट करायचं आहे. तर ह्या चारही फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पहा, मग त्यावर क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पहा, मग त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, तसंच नवीन बॅनर एडिटिंगसुद्धा शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.